अकोल्यात श्री राज राजेश्वर देवाच्या जलाभिषेकासाठी कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. 7 दशकांपासून या कावड यात्रेची अखंड अशी परंपरा आहे. दरम्यान उद्या राजेश्वर महाराजांना जल अर्पण करण्यात येणार आहे. 17 किलोमीटरच्या या यात्रेसाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
अकोल्याचे आराध्य दैवत श्री राज राजेश्वर महाराज आणि या राज राजेश्वर महाराजांना शेवटच्या सोमवारी म्हणजे उद्या अकोल्यातील अकोलेकर 17 किलोमीटर पायी चालत जल अभिषेक करत असतात. दरम्यान आज सुद्धा आपण अकोल्यातील गांधीग्राम या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जल घेऊन जाण्यासाठी काही भक्तगण आलेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कडूनही मोठी तयारी केली दिसून येते. सर, काय सांगाल तुम्ही, कशी तयारी केली यावर?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जे कावड यात्रेकरू आहेत त्यांची व्यवस्था करता नैसर्गिक आपत्ती विभाग जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये इथे बोट आणि रेस्क्यूचे सर्व साहित्य घेऊन आम्ही हजर आहोत. लाखो भाविक येतात, पाणी भरतात आणि त्यामध्ये काही लोक घसरून आतमध्ये जाण्याची शक्यता असते. अशा वेळेस त्यांना वाचवण्यासाठी आमची टीम इथे उपस्थित आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात मी सुनील कल्याण, हरिहर निमकंडे आणि सायरेजी आणि तसेच संत गाडगेबाबा आपत्कालीन पथकचे पिंजर दीपकजी सदाफळे सर, तसेच वंदे मातरम आपत्कालीन पथक कुरणखेड ही जी टीम पूर्ण हजर आहे आणि यात्रेकरूची पूर्ण व्यवस्था आम्ही केलेली आहे.
दरम्यान सर, आज मोठ्या प्रमाणात पाणी आहे नदीला, काय सांगाल तुम्ही?
एवढं जास्त पाणी असल्यामुळे आम्ही जास्त सतर्क आहोत. नेहमी आम्ही सतर्क राहतो आणि असं कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही पूर्ण दक्षता घेत असतो.
दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कडून मोठी दक्षता घेतली जाते. आपण या दृश्यांमध्ये बघणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात भक्तगण या ठिकाणी आले आहेत दर्शनासाठी. इथून जल घेऊन जाणार आहेत उद्या इथून राजराजेश्वर महाराज या मंदिराला उद्या जल अर्पण करणार आहेत. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोडेचा, योगेश सिद्धार्थ, NDTV Marathi, Gandhigram, Akola.